हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले होते सकाळचे नऊ वाजलेले होते आणि घराची आमच्या अवस्था बघू शकता कशी झालेली आहे. खूप खूप म्हणजे खूप घाणेरडं दिसत होतं सगळं म्हणायला तर चालेल. इथे बघू शकता सकाळी उठल्या उठल्या हे काम लागलं होतं की अरे नाही, आज म्हटलं काहीही होऊ द्या, आज मी किचन साफ केल्याशिवाय शांत बसणार नाही. सो उठल्या उठल्या मी सगळे डब्बे वगैरे स्वच्छ धुवून घेतले होते बघा, कारण सामान कालच भरून आलो होतो आणि मला असंच न ठेवता त्याच्यातल्या त्यात ठेवूया. तुम्हाला फक्त दिसताना एवढं काय म्हणतात असं छोटं छोटं दिसत असेल किंवा मग काहीच नाही असं वाटत असेल, पण हे क्लिनिंग करायलाच मला बारा वाजले होते. एवढी सगळी भांडी घासून सगळं क्लीन करायला बारा वाजले होते. अधिराज उठला होता. अधिराजची आंघोळ अक्षरशः आज एक दीड वाजता झालेली आहे, कारण परत त्याला ह्या धुळीत म्हणलं आणि परत तो घाण होणार, मग त्याला मी आंघोळसुद्धा लवकर घातली नव्हती. एवढं सगळे डबे वगैरे भरून ठेवायला मला दीड वाजला होता. सगळे घासून डबे सामान जे आता डब्यात मी भरून ठेवलेलं आहे बघू शकता. एवढं सगळं करण्यामध्ये माझा भरपूर भरपूर वेळ गेलेला आहे. त्यानंतरनं एवढा वेळ गेल्यानंतरनं फायनली किचनची स्टाईल वगैरे घासून मला वाजले होते किती, साडेतीन चार वाजले होते ह्या वेळेस. तुम्हाला फक्त दिसताना असं वाटतं की हा किती शॉर्टमध्ये, लॉंगमध्ये करण्यासाठी माझ्याकडे तेवढा टाईम पण नव्हता, म्हणून मी जास्त लॉंगमध्ये केले नाही, शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेले आहेत मी. पण चला फायनली एकदा किचनची क्लिनिंग झाल्यानंतर ना माझ्या मनाला इतकं छान प्रसन्न वाटत होतं ना, अरे वा बरं झालं असं वाटत होतं, खूप छान. बाकी मग ह्याच्यानंतर ना <coughs> देवघर साफ करायचं होतं, तेही मी साफ करून घेतलं. कारण असं असतं की बघा सगळं आपण क्लीन केलं आणि देवाची साफसफाई नाही केली तर ते मग आपल्यालाच कसं तरी वाटत राहतं. म्हणून बाकी सगळं झाल्यानंतर ना मग लागलीच मी देवघराची सुद्धा स्वच्छता केली. कारण असं माझं चालू होतं की उद्या करूया उद्या करूया, पण म्हटलं नको, सगळं आजच केलं तर ते पण आजच होऊन जाऊ दे, म्हणून मग ते पण मी आजच केलं. कारण मी जेवढा दिवस गावी राहिली होते तोपर्यंत देवघराची आमची अवस्था एकदम बेकार झाली होती.
आज आपण काऊ आणि चिवची गोष्ट पाहणार आहोत. तर एक होता कावळा आणि एक होती चिमणी. कावळ्याचे घर होते ते नाजूक छोटेसे मातीत, तर चिऊताईचे घर होते ते मातीत. पावसाचे दिवस चालू होते. त्या कावळ्याचे दार. चिव चिव चिमणे.
किती आहेत? एवढ्याच दोन तीन नोटा हा.
आलो जरा थांबा म्हणा, आलो जरा थांबा. हा उभं असताय का इथं तुम्ही? चला फायनली सगळी कामं काय म्हणतात आवरलेले आहेत. आज संकष्ट होती, उपवास पण सोडून झालेला आहे. खूप वेळ झाला सगळं आवरण्यासाठी, कारण सकाळी मला वाटते नऊ वाजल्यापासून मी सगळं चालू केलं होतं. जस्ट आंघोळीच्या आधीपासून म्हणाल तर चालेल, आंघोळ मी नंतरनं केली. आधी सगळं स्वच्छता वगैरे करून घेतली, कारण खूप घाण झालं होतं, खूप म्हणजे खूप दिवाळीच्या ह्याच्यात आणि काय म्हणतात आपण अगरबत्ती धूप वगैरे लावतो, त्याच्यामुळे भरपूर घाण होतं, ते धूळ लय बसली होती त्याच्यावरती. सो फायनली सगळं काय म्हणतात आवरून घेतलं. आवरायलाच मला सगळं किचनची स्टाईल वगैरे साफ करण्यासाठी बराच वेळ गेला. मला वाजले होते चार साडेचार. त्यानंतर अदृशला झोपवलं, कपडे काढून आणले, देवपूजा केली, सगळं करण्यात मला वाजले सहा. त्यानंतर जेवण हे ते आमचं चालूच होतं. खूप वेळ माझा ह्याच्यातच गेलेला आहे. त्यानंतर ना मग सगळं झालं, जेवण वगैरे झाल्यानंतर मग आदुडीची बिशी फोडली आहे. तर त्याची बिशी म्हणजे असं आम्ही काय बिशी टाकायचं म्हणून टाकली नव्हती. त्याच्या हातात कोण पैसे, आपण कुठेतरी गेलो त्याच्या हातात पैसे तर बाळा हे तुला खाऊसाठी घे, हे तुला चॉकलेटसाठी घे, किंवा मग त्याच्या पप्पाच्या खिशात वगैरे सापडलेले, मला कपडे धुताना खिशात वगैरे सापडलेले पैसे, किंवा मग इकडचे तिकडे असं मला सापडलेले पैसे ते मी त्याच्या नावाने त्या बिशीत टाकले होते. ती बिशी आम्ही आज फोडलेली आहे. सो काय म्हणतात त्या बे पैशाचा आम्ही बड्डेला काहीतरी करावं असं असं म्हणत होतो, कारण ती बड्डेच्या आम्ही काय म्हणतात बड्डेसाठीच ठेवली होती, म्हणजे त्याच्या बड्डेच्या वेळेस आपण फोडू.
आदिराजचा बड्डे आता सोमवारी आलेला आहे. सो बघूया आता कसं कसं होतं आहे. मी म्हणलं पैसे खर्च करण्यापेक्षा आपण काहीतरी इन्व्हेस्टमेंट करूया. सगळे पैसे काय खर्च होऊन जातात, त्याच्यापेक्षा दुसरं काहीतरी केलेलं परवडतं आहे, म्हणून बघूया आता. सो तुझा बड्डे आणि हे सोमवारी आलेला आहे, त्यामुळं इन्व्हायची पण आमच्या कोण येतील का नाही शक्यता कमीच आहे, कारण सोमवार असल्यामुळं सगळ्यांचं वर्किंग डे असं म्हणावं लागेल. सो बघूया कसं कसं होतं आहे. असं चला, खूप आज काय थकायला झालेलं आहे, मला कंटाळा आलेला आहे, झोपणार आहे मी आता. आजरा झोपा आणि आजरा डोकं काय करायचं करू देत, मी झोपून घेणार आहे आता. मला खरंच लय कंटाळा आलेला आहे. असं चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात गेला असेल ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.